महायुती सरकारचा शपथविधी झाल्यानंतर आता मंत्रिमंडळ विस्ताराच्या हालचालींना वेग आला आहे. मंत्रिमंडळ विस्तारात कोणाकोणाची वर्णी लागणार तसेच कोणत्या पक्षाला किती आणि कोणती खाती मिळणार याबाबत सर्वांनाच उत्सुकता आहे. दिल्लीमध्ये अमित शहासोबत झालेल्या बैठकीत भाजप वीस, शिवसेना शिंदे गट बारा आणि राष्ट्रवादी ajit pawar गट दहा असा फॉर्म्युला फिक्स झाला आहे. अशातच आता या मंत्रिमंडळात आपल्याला संधी मिळावी अशा भाजपच्या अनेक आमदार तसेच नेत्यांची इच्छा आहे. त्यासाठी या नेत्यांनी जोरदार फिल्डिंगही लावली असून प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह आमदार आशिष शेलारही मंत्रिपदासाठी इच्छुक असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता भाजप हायकमांड काय निर्णय घेणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांना मंत्रिपदाचे वेध लागले आहेत. नव्या मंत्रिमंडळात संधी मिळावी यासाठी दोन्ही नेत्यांनी जोरदार लॉबिंग सुरू केल्याची माहिती समोर येत आहे. एकीकडे आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे आव्हान असताना आशिष शेलार तसेच बावनकुळेंनी मंत्रिपदासाठी फिल्डिंग लावली आहे. भाजप हायकमांड आता या दोन्ही नेत्यांच्या मागणीबाबत काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे आशिष शेलार आणि चंद्रशेखर बावनकुळे मंत्री झाले तर त्यांच्याकडे असलेल्या पदावर नवनियुक्ती करावी लागणार आहे. अशावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष ओबीसी की मराठा करायचा यावर भाजपा पक्षश्रेष्ठींचे मंथन झाल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान माजी मंत्री रावसाहेब दानवे, संजय कुटे, गिरीश महाजन, राम शिंदे यांची नावे भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदासाठी चर्चेत आहेत. त्यामुळे आता भारतीय जनता पक्षही भाकरी फिरवणार का हे पाहणे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.